आज आपण पाहूयात प्रश्नमंजुषा, काही महत्त्वाचे प्रश्न. पहिला प्रश्न आहे, काय खाल्ल्याने पांढरे केस काळे होतात? ए लिंबू, बी तुळस, सी कढीपत्ता, डी कोथिंबीर. याचं उत्तर आहे सी कढीपत्ता. दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, सापावर काय टाकल्याने साप पळून जातो? ए पाणी, बी दूध, सी फिनेल, डी पेट्रोल. याचं उत्तर आहे सी फिनेल. तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, उपाशी पोटी तुळस खाल्ल्याने कोणता फायदा होतो? ए ताप, बी आळस, 3 सी कावीळ, डी हृदय आजार. याचं उत्तर आहे बी आळस. चौथ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, मच्छरच्या तोंडात किती दात असतात? ए 30 दात, बी 50 दात, सी 70 दात, डी 82 दात. याचं उत्तर आहे डी 82 दात. पाचव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाच्या तोंडात 14,000 दात असतात? ए साप, बी व्हेल, सी उंदीर, डी कासव. याचं उत्तर आहे बी व्हेल. सहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणत्या लोकांनी वांगे खाऊ नये? ए पित्त, बी मुतखडा, सी कर्करोग, डी हृदयरोग. याचं उत्तर आहे बी मुतखडा. पुढील आणि सातव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, विमानाचे शोध कोणत्या देशाने लावले? ए चीन, बी भारत, सी ब्रिटन, डी अमेरिका. याचं उत्तर आहे डी अमेरिका. पुढील आणि आठव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, माणसाच्या एका डोळ्याचे वजन किती असते? ए 4 ग्रॅम, बी 2 ग्रॅम, सी 8 ग्रॅम, डी 5 ग्रॅम. याचं उत्तर आहे सी 8 ग्रॅम. पुढील आणि नवव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, घरटे बनवून राहणारा साप कोणता? ए धामण, बी नानेटी, सी अजगर, डी किंग कोब्रा. याचं उत्तर आहे डी किंग कोब्रा. पुढील आणि दहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, असा कोणतं झाड आहे ज्यावर एकदाच फळ येते? ए पेरू, बी चिकू, सी संत्री, डी केळी. याचं उत्तर आहे डी केळी. 11 नंबरचा प्रश्न आहे, कोरफड खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मधुमेह, सी वजन घटणे, डी हार्ट अटॅक. याचं उत्तर आहे सी वजन घटणे. पुढील आणि 12व्या नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक कुत्र्याचे दूध पितात? ए रूस, बी चीन, सी मोनो, डी कांगो.
याचं उत्तर आहे सी मोनो. पुढील आणि 13 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक मातीची चपाती खातात? A Haiti, B Congo, C Bharat, D Pakistan. याचं उत्तर आहे ए हैती. पुढील आणि 14 क्रमांकाचा प्रश्न आहे, असा कोणता पक्षी आहे जो अंडे न देता पिलांना जन्म देतो? ए मोर, बी पोपट, सी कबूतर, डी वटवाघूळ. याचं उत्तर आहे डी वटवाघूळ. पुढील 15 क्रमांकाचा प्रश्न आहे, चंद्रावर आतापर्यंत एकूण किती लोक गेली आहेत? ए 12, बी 15, सी 17, डी 20. याचं उत्तर आहे ए 12. पुढील आणि 16 क्रमांकाचा प्रश्न आहे, साल आणि बी नसलेले फळ कोणते? ए पेरू, बी पपई, सी आंबा, डी शहतूत. याचं उत्तर आहे डी शहतूत. पुढील आणि 17व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, पृथ्वीवरील कोणता समुद्र सर्वात खारट मानला जातो? ए लाल समुद्र, बी भूमध्य समुद्र, सी मृत समुद्र, डी काळा समुद्र. याचं उत्तर आहे डी काळा समुद्र. पुढील आणि 18व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, शिळी चपाती कोणत्या आजाराला मुळासकट मारून टाकते? A cancer, B sugar, C kidney, D pyorrhoea. याचं उत्तर आहे बी शुगर. पुढील आणि 19व्या प्रश्नांचं प्रश्न क्रमांक आहे, जगात सर्वात महाग रक्त कोणत्या जीवाचे आहे? ए साप, बी खेकडा, सी बेडूक, डी मासे. याचं उत्तर आहे बी खेकडा. 20व्या क्रमांकाचे प्रश्न आहे, पुस्तकाची निर्मिती सर्वात अगोदर कोणत्या देशात झाली? ए रूस, बी चीन, सी कांगो, डी जपान. याचं उत्तर आहे बी चीन. मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.